बोला रेटून बोला चालू आहे राहुल गांधीचं आणि माझं तर काल त्यांना आव्हान आहे पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तुमचे प्रत्येक पक्षाचे बूथ लेवल एजंट असतात जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायची वेळ होती तेव्हा तुम्ही घेतलं नाही मी काँग्रेस पार्टीच्या का नेत्याला आव्हान करतो आता तुम्ही मतदारेदी बघून घ्या पुन्हा येणार महानगरपालिकेची जिल्हा परिषदेची आणि आत्ताच ऑब्जेक्शन घेऊन टाका नाही उद्या हरल्यावर पुन्हा म्हणतील की मतदार रेदी चुकीची होती काँग्रेसच्या नेत्यांना हिशोबी काही म्हणताना घ्या ऑब्जेक्शन घ्या तुम्ही वाईट ऑब्जेक्शन होतो त्यानंतर आता यशोमती ठाकूर असतील किंवा विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय की गडगडी साहेबांनी जो एक इंटरव्ह्यू दिला त्यामध्ये त्यांनी म्हटलं की माझ्याही मतदारसंघात तब्बल साडेतीन लाख मतं गायब झालेली होती जी माझी हक्काची मतं होती नाही असं आहे की राहुल गांधीवर मी कालच बोललेलो आहे खोट बोला रेटून बोला चालू आहे राहुल गांधीचं आणि माझं तर काल त्यांना आव्हान आहे पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तुमचे प्रत्येक पक्षाचे बूथ लेवल एजंट असतात जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायची वेळ होती तेव्हा तुम्ही घेतलं नाही बाळासाहेब थोरात निवडणूक हरले ऑब्जेक्शन घेतलं नाही नाना पटोले बाराशे मतांनी निवडणूक त्या ठिकाणी दोनशे मतांनी जिंकले फक्त मशीन मारले ऑब्जेक्शन घेतलं नाही तुम्ही पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर ऑब्जेक्शन नाही आहे या राज्यामध्ये एक तरी मला बूथ दाखवा या राज्यामध्ये एक तरी मतदारही दाखवा एक लक्ष बूथ या राज्यामध्ये एक लक्ष बूथवर एका काँग्रेसच्या नेत्याने ऑब्जेक्शन घेतलं एक लक्ष मतदार पेटी मतदानाचं मतदान झाल्यानंतर मतदानाच्या वेळी जेव्हा पेटी सील होत ते, तेव्हा ऑब्जेक्शन घेतलं एक लक्ष बूथवर कधी तुम्ही त्या ठिकाणी मतदान प्रक्रियेवर ऑब्जेक्शन घेतलं आता निवडणुका झाल्यानंतर तुम्ही निवडणूक हारले आणि आताही तुम्हाला आताही काय सांगतील निवडणूक हारल्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये महाविकास आघाडी भुईसपाट होणार आहे भाजपा महायुती एक्कावन्न टक्के मत जिंकणार आहे आजही संधी आहे आता काय म्हणतील मतदार चुकल्या आता मतदार पाहण्याची वेळ आली आहे मी काँग्रेस पार्टीच्या नेत्याला आवाहन करतो आता तुम्ही मतदार बघून घ्या पुन्हा येणार आहे महानगरपालिकेची जिल्हा परिषदेची आणि आत्ताच ऑब्जेक्शन घेऊन टाका नाहीतर उद्या हरल्यावर पुन्हा म्हणतील की मतदार येदी चुकीची होती काँग्रेसच्या नेत्यांना यशोबित म्हणताना घ्या ऑब्जेक्शन घ्या तुम्ही बुथवाईचं ऑब्जेक्शन वडट्टीवार घ्या ऑब्जेक्शन आम्ही यावेळी ज्या निवडणुका जिंकणार आहे एकावन्न टक्केच्या मतदान जिंकणार आहे आता मतदार दुरुस्त करून घ्या ना आहे ऑब्जेक्शन आता वेळ वेड़, वेळ आहे ऑब्जेक्शन घ्यायला वेळ आहे का घेत नाही ऑब्जेक्शन तुम्ही पण या ठिकाणी राहुल गांधी बोलता राहुल गांधींना त्यांच्या गुडलिस्टमध्ये येण्याकरता राहुल गांधीच्या गुडबुकमध्ये येण्याकरता या विदर्भातले काही नेते हे प्रयत्न करतात आहे त्यांना गुडबुकमध्ये राहू द्या राहुल गांधींना या देशाची काही नाळ कळलीच नाही विकासाची नाळ कळली नाही ते फक्त आता खोटा बोला खोटं बोला रेटून बोला खोटं बोला रेटून बोला करतात आहे या पवित्र लोकशाहीच्या निवडणूक आयोगाच्या कामावर ते आक्षेप घेत आहे जेव्हा लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाले काँग्रेसला एकतीस खासदार जिंकले तेव्हा मग निवडणूक ते मतदारथी बरोबर होती तेव्हा त्यांची मशीन बरोबर बर होती आणि भाजपा जिंकली मशीन खराब झाली मतदारिथी खराब झाली हे जे धंदे सुरू केले आहेत हे धंदे चुकीचे आहे आताही आव्हान आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकामध्ये तुम्ही मतदार रेदी चेक करा आणि या रणांगणामध्ये ना एक्कावन्न टक्केची लढाई भाजपा महायुती जिंकणार आहे